केंद्र सरकारने एकोणसत्तर रुपये फक्त वाढवून शेतकऱ्यांचं निंदा करण्याचं काम केलं आहे. त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आमची मागणी आहे, स्वामीनाथन आयोगानुसार धानावर पन्नास पर्सेंट नफा हा दिला पाहिजे. चार हजार पाचशे रुपये या सरकारनं देण्याचं काम करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्यांसोबत रस्त्यावर उतरून जन आंदोलन करू. दुसरीकडे औषधी, डिझेल, धा बियाणं यांचं रेट गंग गगनचुंबी झालेला आहे आणि एकोणसत्तर रुपये वाढवून या सरकारनं दाखवलेलं आहे का हे कशी किसान विरोधी सरकार आहे. याच्याकडे शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याचं काम या सरकारनं करावं, अन्यथा लवकरच आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू आणि या सरकारला यांची जागा दाखवून देऊ.